स्वाद घरचा रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा अगदी मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी असणार आहे नॉनव्हेज. तर कोळंबी रस्सा मी आज करणार आहे, आंबट तिखट असा. तर तुम्ही देखील बघा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तर सर्वात प्रथम मी कांदा आणि खोबरा मस्तपैकी तेलामध्ये भाजून घेतलेला. त्यानंतर एक इंच अद्रक, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि तीन ते चार मी मिरच्या घेतलेल्या आणि वरून मी कोथिंबीर ॲड करून घेतलेली वाटण करण्यासाठी. आता वाटण थंड झाल्यावरती मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला हे वाटण काढून घ्यायचं आहे आणि याला मस्त बारीक असं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर वाटण झाल्यानंतर मी फ्राय पॅन ठेवलेला आणि फ्राय पॅन गरम झाल्याच्यानंतर तेल टाकून मी खडा मसाला म्हणजेच अख्खा मसाला टाकून घेतलेला. त्यानंतर फोडणीसाठी एक बारीक कांदा चिरून घेतलेला. कांदा थोडासा मऊसर झाल्याच्यानंतर दोन ते तीन मी टॅमॅटो बारीक चिरून घेतलेली, ती देखील आपल्याला टॅमॅ तेलामध्ये व्यवस्थित नरम करून घ्यायचे. टॅमॅटो नरम होईपर्यंत मी दोन बटाटीची साली काढून वा कापून घेतलेले. तोपर्यंत आपला टॅमॅटो नरम झालेला आहे. नरम झाल्याच्यानंतर जे वाटण केलेलं आपण ते तेलामध्ये चांगलं फ्राय करून द्यायचं आहे. वाटणाचा कलर वेगळा होईपर्यंत आपल्याला हे वाटण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर सर्वात प्रथम मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं, हळद टाकलेली आणि ह्यामध्ये मी एव्हरेस्टचा कांदा लसूण जी पेस्ट असते दुकानामध्ये अवेलेबल असते ती टाकून घेतलेली. त्याच्याने टेस्ट अगदी मस्त येते, तर ती टाकून घेतलेली. तिखट जास्त नसते पण चवीसाठी खूप छान असतं. हे पहिला सर्व मी वाटण मसाल्यामध्ये वाटणामध्ये हे सगळे मिक्स करून घेतलेले. त्या त्यानंतर तुमच्या चवीनुसार तुम्हाला जेवढे लाल तिखट मसाला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही लाल तिखट मसाला टाकून घेऊ शकता. तुम्ही बघा बघू शकता की वाटणाला मस्त तरी सुटलेली आहे साईडनी तेलाची. त्यानंतर वाटण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला जी बटाटी चिरून घेतलेली आहे ती बटाटी ह्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. त्यानंतर जी कोळंबी आपण साफ करून व्यवस्थित धुवून घेतलेली आहे ती कोळंबी आपल्याला ह्या वाटणामध्ये ॲड करायची आहे आणि सर्व मसाले आणि कोळंबी बटाटे हे व्यवस्थित आपल्याला ह्यामध्ये अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याला देखील तरी सुटल्यावरती दोन मिनटाच्या नंतर चांगली याला मिक्स करून झाल्याच्यानंतर आपल्याला ज्या अंदाजे तुम्हाला पाणी रस्सा ठेवायचा आहे तेवढं तुम्ही अंदाजे पाणी ह्यामध्ये ॲड करू शकता. तुम्ही बघू शकता की कसा मस्त खमंग तरी सुटलेली आहे, मसालेदार आणि सुगंध देखील मस्त आणि छान येत होता. लास्टला आपल्याला वरून ह्यामध्ये चिकन मसाला थोडासा ॲड करून घ्यायचा आहे. तुम्ही लिंबू देखील ॲड करू शकता. लिंबूने देखील आंबट तिखट असा रस्सा बनतो. माझ्याकडे अवेलेबल नव्हतं त्यामुळे मी ह्यामध्ये लिंबू टाकलेला नव्हता. तर लिंबू किंवा कोकम असेल तुमच्याकडे ती तुम्ही ॲड करू शकता. वरून नंतर शेवटी थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आणि ती देखील ॲड केलेली. तर बघू शकता मस्त असं लथपथीत आपलं कोळंबी रस्सा रेडी झालेला आणि साईडला बांगडा फ्राय आणि चिकन पकोडे देखील.